राष्ट्रप्रथम ही भाजप आणि संघ परिवाराची भूमिका राहिली आहे. आता राष्ट्रवादीसाठी राष्ट्रप्रथम असल्याची भूमिका शरद पवारांच्या पक्षानं घेतली आहे. Operation Sindoor बाबत Congress बोलावलेल्या बैठकीला राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचा कोणताही प्रतिनिधी गेलेला नव्हता. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या गैरहजेरीनं त्या पक्षाची भूमिका वेगळी आहे का अशी चर्चा सुरू झाली होती. तर खासदार सुप्रिया सुळेंनी याबाबत अगदी स्पष्ट सांगितलंय, राष्ट्रवादी शरद पवार पक्षासाठी देश प्रथम असल्याचं सुप्रिया सुळेंनी म्हटलंय. तर यावर Congress नं प्रतिक्रिया नोंदवली आहे. शरद पवार आणि त्यांच्या राष्ट्रवादी पक्षाची पुरोगामी भूमिका राहिली आहे. एका बैठकीला शरद पवार किंवा त्यांच्या पक्षाचा प्रतिनिधी हजर राहिला नाही तर त्याची भूमिका बदलेल असा निष्कर्ष काढता येणार नाही असं Congress नं म्हटलंय. तर अजित पवारांकडे अवघा एकच खासदार आहे. या उलट शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडे 10 खासदार आहेत. भाजपला शरद पवार नकोत असंही नाही. भविष्यातल्या संभाव्य आघाडीसाठी पार्श्वभूमी तयार करण्याचं काम सुरू तर नाही ना अशी शंका घेण्यास वाव आहे.
मला डायरेक्टली माझी सही मागितली होती. आम्ही एक स्ट्रॉंग लाईन आदरणीय पवार साहेबांनी घेतली होती की जेव्हा नॅशनल सिक्युरिटीचा इंटरेस्ट येतो, जेव्हा देशाची वेळ येते तेव्हा देश पहिला, मग राज्य, मग पक्ष आणि मग कुटुंब. त्यामुळे देशाच्या बाबतीत no compromise on any national security, out of the question. म्हणजे आम्ही कुठल्याही बाजूला असलो तरी आमची ही लाईन देशाच्या हितासाठी असेल, तीच लाईन आम्ही इंटरनॅशनल इश्यूज आणि नॅशनल इश्यूजसाठी घेणार. त्याच्यात मला काही गैर वाटत नाही.
म्हणूनच मी सांगितलं ना, पवार साहेब ज्येष्ठ आहे, कदाचित त्यांचे कोणी प्रतिनिधी गेले नाही, म्हणजे गेलेच नाहीत. आणि अशा स्थितीमध्ये पवार साहेबांची भूमिका ही या एका बैठकीत न गेल्यामुळं प्रश्नचिन्ह निर्माण करण्यासारखी नाही. मला तरी असं वाटतं की यावर वेट अँड वॉचची भूमिका ठेवली पाहिजे. आणि एवढ्या लवकर या इतक्या वर्षाचा प्रदीर्घ आणि पुरोगामी विचाराशी बांधील असलेल्या या नेत्यांनी त्या बीजेपी बरोबर जातील हे मला अजिबात वाटत नाही.